नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, 8 पे कमिशन, 9000 ऐवजी 25,000 रुपये किमान बेसिक पेन्शन, UPSमध्ये बदल होणार. काय आहे पाहू आपण सविस्तर. 8 पे कमिशनमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. नवीन वेतन आयोगामुळे किमान पेन्शन आणि वेतनात मोठी वाढ अपेक्षित आहे. तसेच UPS, NPS आणि OPS सारख्या पेन्शन योजनेमध्ये बदल होऊ शकतात. 8 पे कमिशनची घोषणा, कोणाला होणार फायदा? केंद्र सरकारने अखेर 8 पे कमिशन स्थापन करण्याची घोषणा केली आहे. याचा थेट फायदा देशातील कोट्यवधी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. दर 10 वर्षांनी वेतन आयोग स्थापन केला जातो आणि तो कर्मचारी व पेन्शनधारकांच्या वेतन व पेन्शनमध्ये मोठी बदल घडवतो. सध्या सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक सेवन पे कमिशनच्या शिफारसीनुसार वेतन व पेन्शन घेत आहेत, जे 1 जानेवारी 2016पासून लागू आहे. आता 8 पे कमिशन आपली शिफारस देणार असून त्या 1 जानेवारी 2026पासून लागू करण्याची तयारी आहे. किमान बेसिक पेन्शनमध्ये मोठी वाढ. 8 पे कमिशनमध्ये वेतनवाढीबरोबर किमान बेसिक पेन्शन 9000 रुपयावरून 25,000 रुपये प्रतिमाह होण्याची शक्यता आहे. यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. फिटमेंट फॅक्टर हा आयोगातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा एक मल्टीप्लायर आहे, ज्यावर वेतन आणि पेन्शनची वाढ ठरते. उदाहरणार्थ, सध्याची पेन्शन 30,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.5 असेल तर नवीन पेन्शन 75,000 रुपये होऊ शकते. त्याचप्रमाणे सध्याची किमान पेन्शन 9000 रुपये आहे, ती 22,500 ते 25,000 रुपये दरम्यान जाऊ शकते. यावेळी वेतन आणि पेन्शनमध्ये सरासरी 25% ते 30% वाढ होण्याचा अंदाज आहे. महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्ये वाढ. वेतनवाढीबरोबर महागाई भत्ता आणि इतर भत्त्यामध्येही वाढ होणार आहे. सध्या सेवन पे कमिशन अंतर्गत DA 50%पर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे वेतन संरचनेत बदलाची गरज भासत होती. नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर महागाई भत्त्याची गणना नवीन बेसिक सॅलरीवर होईल. यामुळे भविष्यातील प्रत्येक DA वाढीचा परिणाम अधिक मोठा होईल. पेन्शनधारकांना कसा फायदा होईल? पेन्शनधारकांची सर्वात मोठी चिंता म्हणजे महागाईमुळे त्यांच्या पेन्शनची किंमत कमी होऊ नये. प्रत्येक नवीन वेतन आयोगात पेन्शनसाठी नवीन व्यवस्था केली जाते, जेणेकरून जुन्या आणि नव्या पेन्शनधारकांमध्ये फरक राहू नये. सेवन पे कमिशनमध्ये पे मॅट्रिक्समध्ये करून पेन्शनची गणना करण्यात आली होती. रिटायरमेंटच्या वेळी असलेला ग्रेड पे आणि पे बँडच्या आधारावर पेन्शन ठरवली जात होती. एट पे कमिशनमध्ये जुन्या पेन्शनधारकांची पेन्शन नवीन फॉर्म्युल्यानुसार ठरवली जाईल. NPS, OPS आणि UPS वर काय परिणाम होईल? एट पे कमिशन जाहीर झाल्यानंतर कर्मचारी वर्गात पेन्शन योजनेमध्ये बदल होणार का, यावर चर्चा सुरू झाली आहे. बहुतेक कर्मचारी नॅशनल पेन्शन सिस्टीम NPSमध्ये आहेत, तर काही राज्यांमध्ये ओल्ड पेन्शन स्कीम OPSसाठी आंदोलन सुरू आहे. केंद्र सरकारने अलीकडे युनिफाईड पेन्शन स्कीम UPSचा पर्याय दिला आहे, ज्यात कर्मचाऱ्यांना हमीशीर पेन्शन मिळते. आशा आहे की वेतन आयोगाच्या शिफारसीसह या योजनेमध्ये सुधारणा होऊ शकतात. उदाहरणार्थ, NPSमध्ये सरकारचे योगदान वाढणे किंवा हायब्रिड मॉडेल आणणे, ज्यामुळे निश्चित पेन्शन आणि लवचिकता दोन्ही मिळू शकतील. तुमच्यासाठी काय बदल होऊ शकतात? एट पे कमिशन लागू झाल्यानंतर तुमचा वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता आणि पेन्शन भत्त्यामध्ये वाढ होईल, त्यामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल. पेन्शन योजनेमध्ये सुधारणा झाल्यास भविष्यातील आर्थिक सुरक्षा ही अधिक मजबूत होईल. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी या बदलासाठी सज्ज राहावे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारसी आणि त्यानुसार होणाऱ्या सुधारणा समजून घेणे आवश्यक आहे. यामुळे तुमचा आर्थिक नियोजनात मदत होईल आणि भविष्यातील गरजांसाठी योग्य तयारी करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.